मराठी भाषा जनमानसात आणि व्यवहारात रुजवण्यासाठी विद्यापीठ आणि महाविद्यालयांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या निमित्तानं राज्यातला पहिला अभिनंदन सोहळा आज छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यगृहात झाला. त्या कार्यक्रमात सामंत बोलत होते. मराठी साहित्य, साहित्यिकांचं योगदान हे मराठीला अभिजात भाषा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलं. मराठी भाषा सुदृढ करण्याचा संकल्प मराठी भाषा विभाग करत आहे. यासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये 14 ते 28 जानेवारी दरम्यान मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये प्रत्येक महाविद्यालयात मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्यक्रमांचं आयोजन करावं असं ते म्हणाले. मराठी मातृभाषा असल्याचा अभिमान आपण बाळगावा. आत्मविश्वासानं मराठी भाषेचं शिक्षण शाळा महाविद्यालयातून दिलं जावं. याशिवाय विविध कला प्रकारांची जोपासना करून त्याद्वारे मराठी भाषेचं संवर्धन होत असतं. अशा लोककला प्रकारांचंही संवर्धन याद्वारे करण्याचं शासनाचं धोरण असल्याचं सामंत यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. अक्षरहंडी फोडून उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाला अनेक शिक्षण क्षेत्रातले मान्यवर, विद्यार्थी, विद्यार्थिनी, अभ्यासक उपस्थित होते.